आपण बघत आहात नगरदेवळा येथील अग्नावती प्रकल्प ओसंडून वाहत असून आज मंगळवारी पहाटे 4 वाजेदरम्यान संपूर्णपणे भरलेला हा अग्नावती प्रकल्प अगदी ओसंडून वाहत असून नगरदेवळासह परिसराच्या नागरिकांना, शेतकऱ्यांना याचा फार आनंद झाला आहे. कारण संपूर्ण नगरदेवळीकरांना तसेच परिसरातील नागरिकांना संजीवनी ठरणारा अग्नावती प्रकल्प अतिशय विलोभनीय दृश्य. येथे पाण्यात वाहून येणारे मासे पकडण्यासाठी सुद्धा भोई मंडळींकडून मासे पकडले जात आहे आणि त्याचबरोबर मासे खवय्यांची गर्दी पण येथे बघायला मिळत आहे. तसेच परिसरातील नागरिक हे दृश्य बघण्यासाठी येथे जमलेले आहेत. अतिशय विरंगुळा सर्वांना येथे होत असल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी येथे होणार आहे. आजवरून पाऊस बंद असला तरी पावसाचा जोर चांगल्या प्रकारे असून यानंतर जर पाऊस आला तर मोठ्या प्रमाणात पाणी वाढण्याची शक्यता असून तरुणांनी, युवकांनी धरण क्षेत्रात पोहायला जाऊ नये, जेणेकरून कुठली जीवितहानी होणार नाही. प्रत्येकाने आपल्या जीवाचा विचार करून या सगळ्या गोष्टीशी वागणे हितावह ठरेल. त्यामुळे त्याचे एकट्याचेच नाही परंतु त्यांच्या कुटुंबांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होते. अतिशय विलोभनीय असं हे दृश्य. नगरदेवळेकरांचा वर्षभराचा जो ताण होता तो आता मिटला आहे आणि मी आपली रजा घेतो. शैलेंद्र बिरारी, नगरदेवळा.